आमचं दप्तर म्हणजे तसली पिशवी जी बाजारात असायची ती, हाफ शर्ट व्हाईट कलरचा आणि हाफ पॅन्ट खाकी कलरची. कोणती इनिशियल वगैरे असायची किंवा कोणत्या शेपमध्ये इनिशियल असायची. शाळेमध्ये एक शिक्षक होते, भयंकर मारायचे. कुठं मारामारी कर, कुठं बॉलने मार. पोरांनी एवढा मार खाल्ला आहे, हिला काय म्हण, तिला काय म्हण. आमच्या वर्गात एक मुलगी होती. नमस्कार, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये नाईन्टीजमधील लग्न ह्या विषयावरती आठवणी जाग्या केल्या होत्या. त्याला अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला आणि बऱ्याच जणांनी फोन किंवा मेसेजमधून सांगितलं की बरेच विषय सजेस्ट केले. तर आज आपण सगळ्यांचा आवडता विषय शाळा ह्यावरती थोडं पाठीमागच्या काळात घेऊन जाणार आहे. खरं तर हा विषय मी लगेच घेणार नव्हतो, पण सगळ्या जवळच्या लोकांनी सांगितलं की शाळेवरती बोल म्हणून. आता हा विषय एवढा मोठा आहे की सगळं डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं तर खूप वेळ होईल किंवा त्याचे दोन तीन पार्ट म्हटलं तर बनतील. तर आपण प्रयत्न करू जेवढं मेन मेन बोलता येईल तेवढं. आणि जरी व्हिडिओ मोठा झाला तरी आपण त्याचे दोन पार्ट बनवू. ओके. तर त्यावेळेस कसं होतं की आत्ता जे आपण त्याला स्कूल बॅग किंवा असं सॅक म्हणायचो, तर ते त्यावेळेस ते नव्हतं ॲक्च्युली तसं. असे जे आत्ता जे बॅग असतात मुलांच्या, ते टेडी वगैरे पाठीमागं असतात, डोरेमॉन वगैरे असतात, मिक्की माऊस वगैरे, तर ते तसं कधी नव्हतंच. आमचं दप्तर म्हणजे तसली पिशवी जी बाजारात असायची ती, आणि त्याच्यामध्ये आपलं दप्तर भरायचं. फलटण तालुक्यातील जे असतील ना, ते बघत असतील ना, त्यांना लगेच आठवेल की एक पांढऱ्या कलरची पिशवी असायची, त्याला दोन बंद असायचे आणि त्याच्यावर कीर्ती जनरल स्टोअर असं लिहिलेलं असायचं किंवा वैभव जनरल स्टोअर. प्रत्येकाने एकदा तरी ती पिशवी किंवा दप्तर वापरलंच असणार आहे. ह्या दप्तरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे अभ्यास करू नाही तर नाही करू, रोज संध्याकाळी, रोज रात्री सगळं बाहेर काढायचं, परत प्रॉपर लावायचं, एका साईडला वह्या, एका साईडला पुस्तकं. पुस्तक लहान असायचे आणि त्याच्या साईडला कॅमलिनचं एक कंपास असायचं बघा. तुम्हाला तुम्हाला जर फोटो मिळाला तर मी तर कुठंतरी टाकेल ते. त्यानंतर म्हणजे त्यावेळेसचा आमचा ड्रेस, गणवेश म्हणायचं त्याला, हाफ शर्ट व्हाईट कलरचा आणि हाफ पॅन्ट खाकी कलरची. आता खाकी कलरला काय म्हणतात काय माहिती इंग्लिशमध्ये, आणि ते असायचं. तर तो व्हाईट शर्ट आहे ना, फक्त नावालाच व्हाईट शर्ट असायचा. म्हणजे ज्या दिवशी घेतला आहे नवीन किंवा ज्या दिवशी धुतला आहे त्याच दिवशी तो व्हाईट असायचा. शाळेत गेला की त्याचं ते कार्यक्रमच व्हायचा. त्यामुळं आणि त्या शर्टला किंवा त्या पॅन्टला कधी इस्त्रीच मिळाली नाही. त्याला फक्त वर्षातून दोन दिवस इस्त्री मिळायची, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, दोनच दिवशी त्याला प्रॉपर असं इस्त्री करायची. काय काय बऱ्याच लोकांच्याकडे इस्त्री पण नव्हती त्यावेळेस. स्टीलचा तांब्या असतो, त्यामध्ये विस विस्तव आपला असतो ना आगीतला, तो टाकायचा आणि फिरवायचा. किंवा मग ज्याच्या घरी इस्त्री आहे त्याच्याकडे आपलं संध्याकाळी चौदा ऑगस्टला किंवा पंचवीस जानेवारीला रात्री घेऊन जायचं, इस्त्री करून द्या म्हणून. ते असं त्यावेळेस म्हणजे परिस्थिती होती सगळ्यांची. त्यामुळं ते दिवस म्हणजे वेगळे होते. तुम्हाला तर आठ तुम्हाला आठवत असेल की सगळ्यात पहिलं शाळेत गेल्या गेल्या पहिलं काम आपलं काय असायचं? काय काय आठवत नसेल तर सांगतो मी की आपलं बाक म्हणजे जे बसायचं डेस्क, काही डेस्क किंवा बाक खालचं, हे कोणत्या वर्गामध्ये आणि ते आपल्या वर्गात घेऊन यायचं. ते जुनं होतं ते पहिलं परत त्या वर्गात नेऊन ठेवायचे. रोजचं आमचं नित्याचं काम असायचं. आणि आता नवीन मुलांना मी विचारतोय की तुम्हाला काय वाटतं की बाकाचा उपयोग कशासाठी असतो, जे डेस्क असते त्याचा खरा उपयोग काय असतो? तर तुम्ही म्हणाल लिहिण्यासाठी किंवा असं अभ्यास करण्यासाठी. ॲक्च्युअली ते तसं नसतंच खरं. तो त्याचा सेकंडरी उपयोग झाला. प्रायमरी उपयोग त्याचा काय साठी असतो सांगू का? सगळ्यात मेन म्हणजे असं कान लावायचं आणि दुसऱ्याने असं वाजवायचं, कसा आवाज येतोय ते जर ज्याने केलं नाही ना, मग त्याने काहीच केलं नाही. मग दुसरा सगळ्यात महत्त्वाचा बाकाचा उपयोग म्हणजे जे वाढीव कार्यकर्ते असतात ना, मागून ऊ यू असा आवाज करणारे शिक्षक त्यांना उभा करायचे बाकावर. हा त्याचा मेन उपयोग. अभ्यास वगैरे काय मग ते होत राहायचं, मग ते काय आम्ही असं खाली बसून पण लिहायचो, त्यासाठी काय बाकच असावं असं काही गरज नव्हती. म्हणजे ते तसं होतं ॲक्च्युली बाकाचं. प्रत्येकाचं बाक फिक्स असायचं आणि ओळखायचं कसं, तर प्रत्येकाने त्याच्यावर कर्कटकने काही गोष्टी कोरलेल्या असायच्या. तर कर्कटक म्हणजे तुम्हाला मी तर कुठं तर दाखवेल त्याचा फोटो, मला माहीत नाही की ते काय म्हणतात त्याला. आम्ही त्याला कर्कटक म्हणू. त्याला एक टोक किंवा दोन टोक असायचे, आपण सर्कल हां गोल गोल काढण्यासाठी वापरतात ना पेन्सिल टाकून ते, तर त्याने असं कोरायचं, लाकडाचं असायचं ना ते बाक. मग त्यात बरंच कलाकार काय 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 कोरायचे. आता ते इथं नाही सांगू शकत कोणती इनिशियल वगैरे असायची किंवा कोणत्या शेपमध्ये इनिशियल असायची, ते असायचं. त्याच्यावरून आम्ही ओळखायचो की हे ह्याचं बाक आहे, हे त्याचं बाक आहे. मग त्या बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. त्यावेळेचे शिक्षक कसे होते, आता हे तर मी काही जास्त सांग सांगायला काही एवढी गरज नाही, पण एक आठवणी निघाल्या तर थोडंसं उजाळा देतो. बऱ्याच जणांना माहिती आहे की शिक्षक कसे होते, की म्हणजे खूप शिस्त आणि खूप असे कडक किंवा त्यांच्याबद्दल कायम भीती. आत्ताच्यासारखं नव्हतं, आत्ताचे म्हणजे राहिलं नाही तसं, पण खूप शिस्त आणि वेळ पडली ना तर तेवढीच ती म्हणजे प्रेमळ पण तेवढीच, पर्सनली सगळ्यांना मदत करायची. त्यामुळं असं नाही की फक्त कडकच होते किंवा फक्त मारायचे. हां, आमच्या शाळेमध्ये एक शिक्षक होते, आता नाहीत ते बिचारे, भयंकर मारायचे. मुलगा बघत नव्हते, मुलगी बघत नव्हते, इथपर्यंत काठी घेऊन जायची अशीच जोरात, म्हणजे काहीच म्हणजे जेवढं शक्य तेवढं जोरात मारायचे. सगळे रडायचे, भयंकर मारायचे आणि किरकोळ गोष्टीवरून. फार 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 डेंजर विषय. ते असे शिक्षक होते. भर भरपूर शिक्षक चांगले होते, प्रेमळ होते, मदत करायचे. काय काय लोक, काय काय मुलांची परिस्थिती नसायची, त्यांना हेल्प करायचे. आणि मुलं पण तशीच त्यांचा रिस्पेक्ट पण ठेवत होती, घाबरायची व्हायची. फार फार कमी लोकं होती की जे ऐकत नव्हते किंवा काय, पण मुलं, कारण एक रिस्पेक्ट होता मुलांच्या मनामध्ये शिक्षकांबद्दल. त्यावेळी पी टीचा तास म्हणून एक असायचा.
पी टीचा तास म्हणजे ते खेळायला नाही का सोडतात सगळ्यांना एका तेवढ्या पिरियडपुरतं. तर त्याच्यामध्ये शिक्षक जर असतील तर ते आमच्याकडून मग कबड्डी, खो खो वगैरे असले ग्राउंडवरचे खेळ खेळून घ्यायचे. जर शिक्षक नसतील तर आमचं खेळ वेगळंच. कुठं मारामारी कर, कुठं बॉलने मार, कुठं गोट्या खेळ. गोट्या घेऊन जायचे सगळे मुलं स्वतः खिशा बॅगमध्ये आपल्या शा दप्तरात गोट्या खेळायच्या, मारायचे भांडणं. मग भांडणात काय व्हायचं, कपडे फाटायचे कितीतरी, की आता कितीतरी लोकांना आठवत असेल की शर्ट फाटायचे वगैरे. त्या शर्टचं तर ना म्हणजे क्वचितच असं असेल की त्याची सगळे बटन्स लावलेले आहेत, म्हणजे जे आहेत ते आहेत, कायम एकतरी बटन त्याचं तुटलेलं असायचंच. मग त्याला ते आपली सेफ्टी पिन असते वगैरे तसले लावायची मुलं. आणि ज्याचे सगळे बटन असतील ना, तू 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 खूप खूप सुब सभ्य माणूस मग बाबा, कारण सरसकट सगळ्यांचं हीच अवस्था त्यावेळेस होते, पण तशीच परिस्थिती त्यावेळेस असं. आणि डबा वगैरे घेऊन यायची, कारण दिवसभर शाळा असायची. डबा म्हणजे टिफिन बरं का, टिफिन. मग त्यात काय असायचं फिक्स. आतासारखं नाही की संडेला हे पाहिजे, नाही ते सॉरी मंडेला हे पाहिजे, मग फ्रायडेला हे, मग सॅटर्डेला हे, असलं काय नसायचं त्यावेळेस. त्यावेळेस म्हणजे कंपल्शन तर नव्हतंच, पहिली गोष्ट सांगतो. त्यावेळेस असायचं चपाती, भाकरी, भाजी असली तर आपली जे काही घरी केलेली असायची भाजी ती सेपरेट, अशी काय नसायची भाजी कोणाची. आणि दुसरं म्हणजे बरीच लोकं तर म्हणजे बरीच मुलं चटणी वगैरे असं घेऊन यायची, पण कधीच असं वाटलं नाही की हा ह्याचा डबा आहे, हा माझा आहे. सगळी सगळं मिळून सगळ्यात खात होते, कधीच कोणाला वाटलं नाही. पाण्याची बॉटल वगैरे, वॉटर बॅग तसलं काही विषय नव्हता त्यावेळेस. बाटलीच विश बघायला पण मिळत नव्हती त्यावेळेस. मग ते शाळेच्या बाहेर एक पिंप असायचा. आता पिंप म्हणजे त्याला काय म्हणायचं, आता ते जर लहान मुलं बघत असतील तर ते तुमच्या वडिलांना पप्पांना विचारा पिंप म्हणजे काय असतंय सगळ्यांना, पण मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही. ते स्टीलचं असतं बघा मोठं असं, तर ते त्यामध्ये पाणी असायचं प्यायचं, आणि दोन ग्लास ठेवलं असायचं, तिथं जाऊन आपलं आपण पाणी प्यायचं, असं असायचं. असं वॉटर बॉटल, मग तुझी बॉटल ही, मग तोंड लावून पिऊ नको, असलं काही नसायचं त्यावेळेस. त्यामुळं हे झालं डब्याबद्दल की कधीच कधीच कोणाचं काही नसायचं की एखाद्याने, कितीतरी मुलं असायचे की डबा नाही आणला किंवा नव्हते, भाजी नव्हती, सगळे मिळून मिळून खायचे, मिळून मिसळून खायचे.
त्यावेळेस पेन वगैरे माहिती आहे तुम्हाला, जास्तीत जास्त ते म्हणजे रेनॉल्ड्सचं पेन वगैरे ते क्वचित दोन तीन, एक पाठीमागं व्हाईट कलर असतो, पुढं ब्ल्यू कलर असतो, क्वचित दोन तीन जणांकडे असायचा वर्गामध्ये. आणि त्यापेक्षा जास्त चायना पेन म्हणून एक यायचा, मी तो कुठं फोटो लावेल तो मिळाला तर, तर तो पस्तीस रुपयाला एक असायचा आणि चाळीस रुपयाला एक असायचा. दोन तीन म्हणजे अंबानीच वर्गातला असं. मग ते फाउंटन पेन पण असायचे त्यापेक्षा लहान, म्हणजे शाईचे पेन. तर जे वाढीव कार्यकर्ते असायचे की नाही, म्हणजे असतात काही काही वाढीव कार्यकर्ते, तर ते काय करायचे माहिती आहे का, आता पुढं आपल्या कोणतरी बसले बाकावरती, ते कोण बसणार दुसऱ्या बाकाला, मग मागं आम्ही सगळेच करायचे, जे करत नव्हतं ना ते मग काय काय गेला शाळेत, मग ते जाऊ द्या, ते शा उघडायचं टोपण आणि तिथं हळूच आपल्या बाकावर ठेवायचं तिकडं तोंड करून, म्हणजे तो मागं टेकला की त्याला ते निब लागते एक म्हणजे पुढचं, मग ते बरोबर हळूहळू हळूहळू हळू ते शाई स्प्रेड होते व्हाईट कलरच्या शर्टवरती. आणि मग काय, मग तिथून पुढं रामायण महाभारत सगळं एकत्र सुरू व्हायचं आणि त्याचा शेवट एकाच गोष्टीनं व्हायचा, मार. त्यामुळं ते माहीत होतं की हे असं केलं असं केलं मार बसणार आहे, पण ते तसं म्हणजे होतं. आणि त्याहीपेक्षा काही कार्यकर्ते अजून वाढीव होते की ते काय करायचे माहिती आहे का, ते कर्कटक मग सांगितलं ना तुम्हाला, ते त्याला टोक असतं, लोखंडाचं असतं ते, ते तिथं ठेवायचे त्या पेनच्या जागेवर जे आम्ही पेन वगैरे ठेवायचो तिथं, मग तो मागं टेकला की ते मागं लागायचं, ते त्याच्या ते तर त्याचा शेवट तर फारच वेगळा असायचा. ते असं त्यावेळेस म्हणजे करामती करायचे सगळी. सकाळी प्रार्थना वगैरे त्यावेळेस व्हायच्या. प्रार्थनेला कसं असायचं की ते राष्ट्रगीत वगैरे सगळं व्हायचं आणि नंतर ती प्रार्थना वगैरे व्हायची. मग प्रार्थनेला असं डोळं झाकून बसायचं असते कंपल्सरी. मग काय काय असे हळूच बघणार, कोण आहे, कोण कोण बघतंय, कोणाचं डोळं उघडले, बाहेर काय चाललंय, म्हणजे काय आता आता समजतंय काय बघून काय करणार होता, बसायचं तिथंच होतं, पण तरी पण त्यावेळेस होतं. म्हणजे पुढं शिक्षक असे बसलेले असायचे वरांड्यात, मग त्यांचं लक्ष असायचं, मग ते लक्ष ठेवायचे बरोबर, हां ह्याने हे केले, ह्याने ते केले. मग प्रार्थना सगळं झालं, वर्गात जायच्या वेळेला त्याला ते साईडला घ्यायचे. परत ज्याने शर्ट इन केला नाही त्याला बाहेर घ्यायचे, ज्याने युनिफॉर्म म्हणजे गणवेश घातला नाही त्याला बाहेर घ्यायचे. मग हे सगळी बाकीच्या आत गेल्यावरती सकाळ सकाळी सुरुवातच माराने व्हायची. मग त्या प्रार्थनेच्या वेळेस शुभंकरोती वगैरे ह्या गोष्टी व्हायच्या कंपल्सरी. पुढं एक दोन मुलं एक दोन मुली जायच्या, त्या पुढं म्हणायचं, त्यांच्या पाठीमागं म्हणायचं. पाच सहा मुलांनी परत सुविचार सांगायचं. आमच्या वर्गात एक मुलगी होती, ती रोजच पुढं जायची आणि रोज एकच सुविचार सांगायची, old is gold. ते मला काय आठवलं, आपल्या चॅनलचं नाव आहे. आता असं म्हणू नका की त्याच्यामुळंच ठेवलं काय, तर असं काही नाही. ते आता मला जस्ट आठवलं की सारखं तेच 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 बोलून त्या क्लिक झालं. अजून बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या शाळेवरती. शाळा हा असा विषय आहे की संपू शकत नाही. पण आता काय करायचं आहे आपल्याला, आपण अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या राहिल्यात ना त्याच्यावरती आपण एक दुसरा पार्ट घेऊन येऊ. काय त्यातून तेवढीच आठवणी जाग्या होतात. आणि आता मला जेवढं जे शक्य आहे तेवढं मी सांगितलं या व्हिडिओमध्ये. अजून जे राहिलेले आहेत त्या मी दुसऱ्या पार्टमध्ये सांगेल. पण तुम्ही अजून मला सांगा कमेंटमध्ये की की अजून कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या मी घेतल्या पाहिजेत सेकंड पार्टमध्ये. आणि दाखवा पाठीमागच्या व्हिडिओप्रमाणेच आपल्या मुलांना कसं असायचं ते, आपले आईवडील काय काय पराक्रम करायचे. तुम्हाला फक्त सांगत असतील की आम्ही असं केलं, आम्ही दिव्याखाली हा अभ्यास केला आणि आमच्या काळात लाईट नव्हती, लाईटचं लोड शेडिंग होतं. ह्या गोष्टी नाही का सांगणार तुम्हाला कोण शाळेत काय काय कांड केलेत ते. पोरांनी एवढा मार खाल्ला आहे, हिला काय म्हण तिला काय म्हण, मग त्यांनी कंप्लेंट करायची, शिक्षक यायचे, मार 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 मारायचे. आणि एकाने चूक केली तर सगळ्या वर्गाला मार खायला लागायचा, ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापासून. त्या शिक्षकांचं जे शिक्षक मारायचे ना त्यांचं एक ब्रीदवाक्यच होतं, हा कोपरा ते तो कोपरा उभा राहायचं. मग मुलांनी जरी खोड काढली तरी मुलींना मार. एवढं डेंजर होतं, खूप खूप मार खाल्ला पोरांनी. आता तुम्हाला काय करायचं आहे तर कमेंटमध्ये पहिलं सांगायचं आहे की पुढच्या वेळेस आपण काय काय कशावर बोलायचं आहे आणि यातलं काय ह्या व्हिडिओमधलं काय आवडलं हे पण त्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं माहिती आहे का, आपले बेंच पार्टनर आहेत ना, बाकाव बसायचे ते कार्यकर्ते, ह्यांना शेअर करायचे. कारण आता हे बघा, आता अलीकडं अलीकडं बऱ्याच मुलांच्या म्हणजे जे आपल्या वेळेसचे होते दहावीला वगैरे मुलं, पाचवी ते दहावीमध्ये, ह्यांचं आता गेट टुगेदर झाले तेवढ्या पाच सहा वर्षात चांगली सगळ्यांची जवळजवळ. ह्यांचं प्रत्येकाचा व्हॉट्सअपला ग्रुप आहेत.
बिंदास शेअर करा. हो, ते थोड्याशा आठवणी जागा. आता आमच्या ग्रुपवर केलं तर यांच्या जास्त आठवणी जागा होतील. क कदाचित आमच्याबरोबर जे शाळेत नव्हते, बाहेर कुठं होते, थोडेसे होतील, पण होतीलच ना. नाहीतरी आपण इंस्टावर स्क्रोल करत करत आपण दोन तीन तास दिवसाचे घालवतोच की. त्यामुळं आपला हाच प्रयत्न आहे की जुन्या आठवणी थोड्याशा जाग्या होतील आणि फ्लॅशबॅकमध्ये घेऊन जायला आपण. ओके, सांगा जुने आपले आपला अगोदरचा याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे तो पण बघा, ज्यांनी बघितलं नसेल त्याच्यावरती पण आपला फीडबॅक द्या. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ सेकंड पार्ट तर ह्याचा येईलच, पण अजून कोणत्या विषयावरती बनवायला पाहिजे हे देखील सांगा, आपण तसं त्याच्यावरती बनवू. आणि मला मुद्दे तुम्ही पण सजेस्ट करा की म्हणजे हा काही चॅनल एकट्याचा नाही किंवा व्हिडिओ एकट्याच्या माझ्या मी माझी माझे अनुभव सांगा आणि तुम्ही ऐकत बसायचे फक्त. तुम्ही मला मुद्दे सांगा त्यातले, मग आपण जे आहेत जे सगळीकडेच घडायचे ते आपण घेऊया, म्हणजे सगळेच कनेक्ट होतील त्याला. त्यामुळे तुम्ही मला मुद्दे सजेस्ट सजेस्ट करा आणि आपण त्याच्यावर तसं व्हिडिओ इथून पुढं बनवत राहू. माहिती आहे थोडं व्हिडिओ मोठे होत आहेत, पण काय आता आपण यूट्यूब इंस्टावर तरी पाच सहा तास घालवतो रोजचे, त्यामुळं घ्यायचं समजून थोडंसं. चला बाय. शेअर करा मित्रांनो, आपल्या बाकावरच्या मित्रांना शेअर करा. दोन तीन दोन तीन दोन तीन मित्रांना तरी कमीत कमी शेअर करा. ठीक आहे, चला बाय.